नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण तांदूळ आणि डाळीचा पौष्टिक असा मऊ लुसलुशीत जाळीदार उत्तप्पा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि खायला अतिशय अप्रतिम लागतो. त्यासोबतच चटणी पण आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते तुम्ही रेशनचे तांदूळसुद्धा घेऊ शकता. 1 चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण इथे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये तांदूळ आणि डाळ बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे आणि 3 ते 4 तासासाठी असंच भिजत ठेवायचे आहे. 4 तास झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. छान असे भिजलेले आहेत डाळ आणि तांदूळ. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून बारीक असं वाटून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. डाळ आणि तांदूळ भिजवताना आपण जे पाणी घेतलेलं आहे तेच आपण वाटताना वापरायचं आहे. इथे आपण बारीक अशी पेस्ट करून घेऊया. आता आपण हे बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने आपण सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे फेटून घेऊया, जेणेकरून पीठ फर्मेंट व्हायला खूप मदत होते आणि उत्तप्प्याला खूप छान अशी जाळी येते. अशाच पद्धतीने आपण चमच्याने 2 ते 3 मिनिटांसाठी फेटून घेऊया. आता आपण हे 2 ते 3 मिनिटं फेटून घेतलेले आहे. आता 7 ते 8 तासासाठी असंच आपण फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. 7 ते 8 तास झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. पळीने आपण चेक करूया जाळी आली आहे का. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी जाळी आलेली आहे.
आपण या बॅटरमध्ये पाणी घालायचं आहे. खूप घट्ट असं आहे म्हणून थोडं आपण पातळ करायचं आहे. डोशासाठी आपण जसं बॅटर वापरतो तसंच बॅटर आपण हे करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. परत एकदा असं पळीच्या साहाय्याने बॅटर असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊया. आणि इथे आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती आपण तेल पसरवून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे. आता त्यावरती एक पळी बॅटर घालायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाड पण ठेवायचं नाही आहे. आता यावरती आपण चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपण यावरती कांदा पसरवून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटो पण घालायचा आहे यावरती. आणि थोडीशी कोथिंबीर पसरवून घेऊया. मला आवडेल ते यावरती घालू शकता. आता साईडने आपण तेल पसरवून घेऊया. आणि असं चमच्याने प्रेस करून घेऊया, जेणेकरून आपण उत्तप्पा पलटी केल्यावर त्यावरचं साहित्य पडणार नाही. उत्तप्पा आपण एका बाजूने भाजून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूनेही अशाच पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही आपण भाजून घ्यायचं आहे. परत आपण पलटी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या बाजूनेही भाजलेला आहे उत्तप्पा. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अजून एक उत्तप्पा मी इथे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे तेल घातलेलं आहे पॅनवरती आणि असं चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. एक पळी आपण उत्तप्प्याचं बॅटर घातलेलं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे. दुसरा पण उत्तप्पा आपण त्याचप्रमाणे बनवून घ्यायचा आहे. त्यावरती आपण चाट मसाला घालायचा आहे. कांदा पसरवून घ्यायचा आहे त्यावरती.
टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर पसरवून घेऊया. 1 चमचा तेल आपण साईडने पसरवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही आपण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही आपण भाजून घेतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये उत्तप्पा काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व उत्तप्पे तयार करून घेऊया. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. हे आपण चटणी बनवण्याचं साहित्य घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत 4 ते 5, सुकं खोबरं घेतलेलं आहे, पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. आता हे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. आणि इथे आपण हे सर्व साहित्य या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. आता इथे आपण सर्व साहित्य मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि इथे आपण बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे चटणी. आणि इथे आपण एका बाउलमध्ये चटणी काढून घेतोय. आपण या चटणीवरती तडका देणार आहोत. तडक्यामध्ये लाल मिरची, कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी मोहरी घेतलेली आहे. चटणी पण आपली तयार झालेली आहे. इथे आपले सर्व उत्तप्पे तयार झाले आहेत आणि चटणीसुद्धा तयार आहे. अप्रतिम असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार उत्तप्पे तयार आहेत. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने उत्तप्पे करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.